नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. 2025-26 मध्ये कापसाला मोठी वाढ होणार. CCI अंतर्गत कापूस खरेदी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातील कापसाला 12,000चा पार बाजारभाव मिळणार. काय आहे लेटेस्ट अपडेट, कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रात कापूस बाजारभाव वाढणार याविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, भद्रावती असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, अमरावती असेल, भिवापूर असेल, समुद्रपूर असेल, या सर्व ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात कापूस बाजारामध्ये तेजी येणार. काय आहे लेटेस्ट कापूस बाजाराची अपडेट? गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव 7,000, 8,000, 9,000 पर्यंत आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव 10,000, 11,000, 12,000चा आकडा सुद्धा पार करणार आहे. लेटेस्ट अपडेट असे आहे की सरकारने जे काही CCI अंतर्गत जे कापूस खरेदी केंद्र दिलेले आहे, या कापूस खरेदी केंद्रांवरती आता कापूस खरेदी सुरुवात होणार आहे आणि सरकारने जो हमीभाव दिला आहे या हमीभावापेक्षा जास्त दराने या ठिकाणी खरेदी होणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की मार्केटमध्ये जो काही कापूस उपलब्ध आहे या कापसाला सर्वाधिक बाजारभाव आता व्यापारी वर्ग देण्यास सुरुवात करणार आहे. सध्या दर जो आहे 8,000, 8,500, 9,000 जरी असला तर महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये सरकारने हमीभावापेक्षा कमी माल देण्यास विनंती केलेली आहे सर्व शेतकऱ्यांना. कमीत कमी सोयाबीन 6,000 आणि कापूस 10,000 रुपये होणार आहे. महाराष्ट्र CCI अंतर्गत खरेदी सुरू केलेली आहे. CCI म्हणजे काय? कॉटन काउन्सिल ऑफ इंडिया या संस्थेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये खरेदी सुरू होत असते. महाराष्ट्रातील भरपूर ठिकाणी आता या संस्थेद्वारे मार्फत खरेदी सुरू झाली आहे. आपण जर बघितलं CCIचं बिल आहे, नरमा या ठिकाणी 7,860 रुपयाचा बाजारभाव मिळाला आहे. जिकडे बाजारभाव 7,000 रुपये आहे, इथे CCI अंतर्गत 7,800 ते 8,000 पर्यंत सुद्धा आता बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये CCI चांगल्या प्रकारे खरेदी करणार आहे आणि जो सरकारने नियम अटी लागू केलेले आहे या हमीभावानुसारच कापूस असेल, सोयाबीन असेल यांचं खरेदी सुरू होणार आहे. सोयाबीन खरेदी केंद्रावरती सुद्धा आता गर्दी व्हायला सुरुवात केली आहे, नोंदणी चालू आहे. कापसाला प्रत्यक्षात आता खरेदी सुरू केलेली आहे. जर दोन टप्प्यामध्ये कापूस आहे, मध्यम टप्प्याचा आणि लांब टप्प्याचा, तर मध्यम टप्प्याला 7,800 तर लांब स्टेपल कापसाला 8,200, 8,300चा हमीभाव. हमीभाव म्हणजे काय असतो, तर सर्वात कमी बाजारभाव सरकारने देणं अपेक्षित आहे. त्यापेक्षा जास्त बाजारभाव मिळू शकतो, पण हमीभावापेक्षा कमी खरेदी CCI अंतर्गत होणार नाही. या CCI अंतर्गत जर खरेदी चांगल्या प्रकारे झाली तर कापसाला जो दर आजच्या मितीला आहे 8,000, 8,500चा दर येत्या काही दिवसामध्ये 9,000, 9,500, 10,000 पर्यंत मिळू शकतो. ही पहिली लेटेस्ट अपडेट. दुसरी महत्त्वाची अपडेट की पावसामुळे नुकसान किती झालेलं आहे याचा आता अंदाज यायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे कापूस बाजारभावामध्ये आता थोडंसं गणित वेगळं आहे. व्यापारी वर्ग थोडी सावध भूमिका घेत आहे, कारण सुरुवातीला जर आपण बघितलं गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये कापसाची मोठ्या प्रमाणात नुकसान झाली, 14 लाख हेक्टरवरती नुकसान झालेले आहे.
आता या अशा परिस्थितीमध्ये जर कापसाची जी आवक आहे ही आवक जर घटली तर व्यापारी वर्गामध्ये सुद्धा थोडीशी हतबलीची परिस्थिती आहे. कारण आपण नुकसान बघितली तर नुकसानीनंतर आता CCI अंतर्गत कापूस खरेदी सुरू झालेली आहे. या खरेदीमध्ये बघा पहिला मान जो आहे माझोड येथील शेतकरी सचिन पाटखेडे यांना मिळाला आहे. त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी खरेदी सुरू झाली. 29-30 तारखेपासून ही खरेदी सुरू झाली आहे. परंतु आता राज्यात जवळजवळ 200 ते 250 केंद्रांच्या मार्फत ही खरेदी होणार आहे. यामध्ये काही खरेदी केंद्रांवरती सोयाबीन कापूस दोन्ही असणार आहे, काही ठिकाणी फक्त कापूस असणार आहे. तर आता आपण बघत होतो बघा 14 लाख हेक्टरवरती नुकसान झालं आहे. या खरीपात मुख्य पीक जे आहे कापूस, सोयाबीन, तूर. जर 20-20% जरी आपण यांची एकूण आकडेवारी जर घेतली पर्सेंटेज वाईज तर कापसाचं जवळजवळ मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकूण उत्पन्न महाराष्ट्रामध्ये कापसाचं 26% क्षेत्र हे पूर्ण देशाच्या उत्पन्नाचं आहे. त्याच टक्के 20% जर नुकसान झालं तर कापसाचा शॉर्टेज महाराष्ट्रातूनच जवळजवळ 7 ते 8% शॉर्टेज देशाला जाऊ शकतो. जर हा शॉर्टेज आपण बघितला, लोकसंख्येचं गणित बघितलं किंवा कापसाची जी काय मागणी बघितली, या अशा परिस्थितीमध्ये कापसाला 100% बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कापूस जो मुख्य बाजारपेठ आहे ही महाराष्ट्र आणि गुजरात आहे. या महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये म्हणजे सुरत मार्केट आपण म्हणतो की सुरतमध्ये सगळ्यात जास्त कपडे स्वस्त मिळतात. याचं कारण जे आहे कारण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये जास्त जिनिंग फॅक्टरी आहे. जिनिंग फॅक्टरीमध्ये काय होतंय, कापसापासून प्रक्रिया उद्योग होत असतात. जर आपण एकूण पर्सेंटेज बघितलं तर सरासरी हमीभाव सरकारने एवढा जाहीर केलेला आहे, याच्यामध्ये थोडीशी वाढ केलेली आहे. परंतु एकूण क्षेत्रफळाचा विचार जर करता तर 25 ते 30% गुजरात आणि 18 ते 20-25% पर्यंत महाराष्ट्र ह्या 2025चा आकडा आहे. एवढी लागवड झालेली आहे. आता प्रोडक्शन किती होत आहे, नुकसान किती झालेलं आहे, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील कापसाला चांगला बाजारभाव आता मिळणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव कमीत कमी 10,000, 11,000, 12,000चा टप्पा सुद्धा यावर्षी पार करू शकतो. नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, जानेवारीमध्ये असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापूस बाजारभाव मिळू शकतो. कारण का, पहिली गोष्ट नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे CCI अंतर्गत खरेदी जर पारदर्शकपणे जर झाली तर कापूस कमीत कमी 1000 ते 1500 शेतकऱ्यांना कायम प्लसमध्येच राहणार आहे. जो मागच्या वर्षीचा दर होता कापसाला 10,000 11,000 पर्यंत कापूस गेलेला होता, यावर्षी 12,000 12,500चा टप्पा सुद्धा पार करू शकतो, यात शंका नाही. आपल्या परिसरातील कापसाचे लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर तूर अपडेट असतील, सोयाबीन अपडेट असतील, हे सर्व आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपल्याला कापूस बाजाराविषयीची काय अपडेट्स आपल्याला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. राज्यात पूर असेल, अतिवृष्टी असेल, कापसाची बोंडे सडलेले आहे, मुळ्या सडलेल्या आहे, 50% पीक वाया जाण्याची प्राथमिक अंदाज आहे. याच्यामध्ये जर सर्वेक्षण केलं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला कळणार आहे. आता पहिलं हवामान खात्याने सर्वेक्षण केलं, यात 50% आकडा आहे, यात आकडा कमी सुद्धा जास्त सुद्धा होऊ शकतो. मग आता कापूस बाजार खरंच बदलणार का हे बघणं गरजेचं आहे. कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, कापूस बाजाराची सविस्तर चर्चा असेल, आपण चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील लेटेस्ट कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करून कमेंट करून कळवा आपल्या परिसरातील कापूस बाजारभावाची लेटेस्ट अपडेट काय आहे. कापूस मार्केट लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.